जुन्नर भूमी आणि या भूमीतच जर शेतकऱ्यांना आज आंदोलन करायला वेळ आली आहे तर ही किती अवघड बाब आहे. महिला काय करू शकते? आज प्रियंकाताईंना निवडून देण्यामागे आमचा महिलांचा हाच हेतू होता का आमचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज तिथे उठवला गेला पाहिजे. तो त्यांनी आज बरोबर उठवलेला आहे. परंतु मला हे सांगायचं आहे, पाणी, पाऊस पाणी आज कमी झालेला आहे, यावर्षी खूप कमी झालेला आहे. त्यामुळे चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर असताना दुधाला जर इतके कमी बाजारभाव असतील तर शेतकऱ्यांना गुरं सांभाळणं खूप अवघड जाणार आहे. त्यातून शेतकरी आत्महत्या आज आपण पाहतोय महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात. जर सरकारने याचा पाठपुरावा केला नाही आणि आम्हाला योग्य असा बाजारभाव दिला नाही, कांद्या निर्यातबंदी उठवली नाही, तर केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला खाली खेचायला आम्ही मागं पाहणार नाही, एवढंच निवेदन देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीचा, दुधाला हमी भाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.